नीट सावकाश सावकाश.
तरी मनी पांडुरंग रामकृष्ण हरी, तरी मनी पांडुरंग रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय राम.
बापाशे दर्शनाची दाटी, चला प्रभूला हार वाहू, चला नाचत पंढरीला जाऊ, हो चला नाचत पंढरीला जाऊ, चला नाचत पंढरीला जाऊ. नामदेवाचे
दर्शन घेऊ, नामदेवाचे दर्शन घेऊ, चला नाचत पंढरीला जाऊ, चला नाचत पंढरीला जाऊ, चला नाचत पंढरीला जाऊ.
जाऊ गोपाळपुरे जना संसार करी, जाऊ गोपाळपुरी जना संसार करी, जनाबाईचा संसार पाहू, तिथे बसून अभंग गाऊ, चला नाचत पंढरीला जाऊ, चला नाचत पंढरीला जाऊ, चला नाचत पंढरीला जाऊ. नामदेवाचे
दर्शन घेऊ, नामदेवाचे दर्शन घेऊ, चला नाचत पंढरीला जाऊ, चला नाचत पंढरीला जाऊ, चला नाचत पंढरीला जाऊ.
वृक्षवल्ली आम्हा वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा वनाचरे.
फोटो घ्या उभा.
स्वरे पक्षिणी आळवती, सुस्वरे पक्षिणी, सुस्वरे पक्षिणी आळवती, स्वरे पक्षिणी आळवती वृक्षवल्ली आम्हा.
फोटो घेतो. हम्म. मोठ्यानं म्हणा, मोठ्यानं म्हणा जरा. मोठ्या आवाजात म्हणा.
नाही गुण दोष अंगायेत वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा पक्षी सुस्वरे आळवती वल्ली आम्हा, वल्ली आम्हा.
आकाश मंडन पृथ्वी आसन रमे तिथे मन क्रीडांगणी.
तेथे वृक्षवल्ली आम्हा. तुका म्हणे आम्हा एकांताचा वास, तुका म्हणे आम्हा एकांताचा वास, नाही गुण दोष.
फोटो घेऊ द्या मग आम्ही त्यांना.
असं क्लिअरली फोटो.
सुस्वरे पक्षी आळवते वृक्षवल्ली आम्हा.
बस का?
अभियान, हरित धाराशिव अभियान, हरित धाराशिव अभियान, हरित उमरे गव्हाण, हरित उमरे गव्हाण, हरित उमरे गव्हाण.
सारिका बाबू बोरगावे,
थांबा, डबल सांग.
राहणार उमरेगव्हाण येथे वृक्षारोपण कार्यक्रम चालू आहे. वृक्ष म्हणजे वृक्ष म्हणजे झाडापासून आपल्याला ऊन, सावली, फळे, फुले, ऑक्सिजन ह्याची आपल्याला खूप गरज आहे. आणि राहिलं तर त्याच्यामुळे आपल्या जे इथं पाऊस जे नाही पडत ती पाऊससुद्धा पडू शकते. हवेने इकडून तिकडून ढगाराजवळ येऊन उष्णता वरी शोषून घेऊन पाऊससुद्धा पडू शकतो. एवढं बोलून माझे दोन शब्द संपले.
नरेंद्र मोदी स्वरूपे कृषी पर्यवेक्षक तथा क्षेत्रीय पर्यवेक्षण अधिकारी, उमरेगव्हाण, नांदुर्ग आणि गोगावमध्ये अस- काम करतोय. तर यामध्ये मा आपले अ, भारताचे पंतप्रमाणे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून एक पेड माँ के नाम या अंतर्गत आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये पन्नास लाख रोपांची लागवड करणार आहेत. आणि त्यामध्ये अ, प- पन्ना आपल्या उस्मानाबाद जिल्ह्याने एक इनिशिएटिव्ह, एक अ, प्रेरणादायी मोहीम म्हणून एक घेतलेली आहे आपण, की एका दिवसात आपण पंधरा लाख वृक्ष एका दिवसात लागवायला. या ते यासाठी आपलं अ, महसूल प्रशासन, जिल्हा परिषद आणि कृषी विभाग अ, सोबतच अ, लोकप्रतिनिधी, युवक, महिला मंडळ, विद्यार्थी सर्व झटत आहेत. हे लोकसभातून काम होत आहे. आणि याच्यामध्ये महत्त्वाची भूमिका कृषी विभागाने जी आहे ते रोपं लावताना कसे लावावेत, मग घन मियावाकी पद्धतीनं रोपाची लागवड करायला लागलो आपण, वृक्षाची लागवड करायला लागलो. त्यामध्ये फळझाडे, अ, झा उंच वाढणारी झाडे आहेत, झुडपे आहेत, यांचे वेगवेगळ्या एकाच चौकोनात आपण एक बाय एक मीटरमध्ये तीन झाडं लावायला लागलो. म्हणजे दहा गुंठ्यामध्ये आपण तीन हजार वृक्षाची लागवड करत आहेत. याचा फायदा असा होणार आहे की सर्व प्रकारची झाडं एकत्र आल्यामुळं भविष्यात या ठिकाणी पक्ष्यांना अ, फळं मिळतील, निवाराही मिळेल आणि त्यांना खाण्यासाठी अ, किंवा लपण्यासाठी जागा पण मिळेल. हे एक मोठं निवासस्थान होणार आहे आणि याच्या ह्याचा फायदा पूर्ण गावकऱ्यांना होणार आहे.
मी ग्राम ग्रामविकास अधिकारी श्री व्यंकट सुरवसे, ग्रामपंचायत उमरेगव्हाण. अ, आपल्या या जिल्ह्याचे मान्य अ, जिल्हाधिकारी अ, कीर्ती किरण पुजार यांनी असा उपक्रम केला की जिल्ह्यातून हरित धाराशिव एक उपक्रम केला. त्या उपक्रमातून आम्ही अ, घनदाट वृक्ष लागवड करत आहोत. त्या त्याकरिता आम्हाला अ, मोलाचे साहेब मान्य अ, वरपे विलास साहेब यांचे, तसेच अ, जाधव साहेब, अ, तसेच आपल्या म, पठाण मॅडम, आमचे सामाजिक संस्थेचे किरण बनसोडे सर, गावातून अ, वृक्ष लागवडीचे साठी दिंडे घेऊन आलेले आमचे अ, विजयकुमार सर, असे सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं. त्यामुळं हे व- कार्यक्रम आम्ही ए- चांगल्या पद्धतीने यशस्वी करू शकलो. धन्यवाद.
हां हां ओके.
मी किरण दत्तात्रय बनसोडे, सीताई सामाजिक संस्था उमरेगव्हाण यांचा संस्थापक आहे. आज जे अभि आपल्या जिल्ह्यामध्ये अभियान चाललेलं आहे हरित धाराशिव अभियान, यासाठी लोकसहभागातून व आपल्या ग्रामपंचायत कार्यालय उमरेगव्हाण यांनी अतिशय उत्तम नियोजन केलेले होते. गावाला ज वार वारकरी संप्रदायाचा जो वारसा लाभलेला आहे त्यातून आपण दिंडी काढून आज वृक्षारोपण तीन हजार वृक्षारोपण हे दहा गुंठ्यामध्ये करत आहोत. या यासाठी आपण सीताई सामाजिक संस्थेतर्फे आज पूर्ण येणाऱ्या सर्व शासकीय कर्मचारी असतील विभागातील व ग्रामस्थासाठी व शाळकरी वर्गासाठी आज अल्प उपहाराची व चहाची सोय करण्यात आलेली आहे. यशस्वी अभियान आम्ही सर्व गावकरी व ग्रामस्थ मिळून करत आहोत व सर्व आलेल्यांचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो, थांबतो.
हां.
मी नितीन रमेश जाधव, सहाय्यक कृषी अधिकारी जुनोनी येथे कार्यरत असून मला प्रशासनाने उमरे गव्हाण इथं वृक्ष लागवड अधिकारी म्हणून माझी नियुक्ती केलेली आहे. वृक्ष लागवड अधिकारी म्हणून काम करताना मला ह्या गावामध्ये उत्स्फूर्त असा स्प प्रतिसाद दिला. तसेच इथले ग्रामसेवक आमचे सुरवसे साहेब, तलाठी साहेब, आमचे रुपनर साहेब, आमचे सिनियर आमचे वरपे साहेब यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. इथं काम करत असताना मला असं वाटलं ना की आपल्या माझ्या सज्जासारखंच माझा सज्जा आहे असं काम करताना, आणि सर्व ग्रामस्थांनी दिंडीच्या माध्यमातून असो किंवा शिक्षकांनी सगळ्यांनी सहकार्य केलं, त्याबद्दल मी उमरे गव्हाण ग्रामस्थाचा शतशः आभारी आहे.